नमस्कार मित्रांनो, भावानं बहिणीनं. तर बघा, हे सगळी तयार झाली ती. या कापड घातले मामांनी साठ लावा इकडं. का ऊन येतंय, ऊन चमकत आहे म्हणून ती लावाय गेलाय खिडकी. ही घेतलाय बघा अंकिताला ड्रेस, ही गुड्डाला घेतलाय, मला घेतलाय ड्रेस. बघा, ही साडी घेतली अनुला. बघा, अनुला पोरांचे कपडे घेतले. ती काय करते तू? हा, बघितलं का?
पैसे चोरते.
राहू दे का वाट खर्चीला तेवढं. तुझ्या बापाने कुठं लय दिले तर? हा, आजी बसले समधी घेऊन मध्ये. आजीच्या मांडे बिंडे बसला काय सगळेजण? काय आजी,
बसली ना.
चष्म्याच्या वरनं बघते का तू खाली?
काय खाली येते, वर दाबला तर खाली येते.
असा चष्मा घालते ना, अशी बघते त्यातनं.
मग आता काय करावं, खाली येते सारखं, दाबला तरी खाली येते.
गुडल्याचा बघा आमच्या कसला ड्रेस आहे. गुडल्या दाव बरं.
उभा राहा म्हटले मामी.
उभं राहा, उभं राहा.
पर्स आहे त्याला, पर्स. काय घातलंय पर्स मध्ये?
मामी पैसे उभा राहा.
10 रुपये.
काय नाही.
काही नाही का?
10 रुपये आहेत ना तुझ्याकडे?
नाही, घर इथं कंपासात.
कंपासात आहे तुम्ही.
हो, गेले पैसे काढून आणलं पुरीनं. काय करणार?
फाडशील.
गुटल्याच्या पाकिटात ठेव, गुटल्याच्या पर्समध्ये ठेव.
फाडशील. पर्सच घेतली तिच्याकडून, अडकूनच ठेवली म्या. काय करायचं हाय तर तेवढे पैसे टाकायचे फाडून. आता गेली इकडं रुसून. मला वाटलं मामी तिला मनवाय गेल्या काय की. <laughs> बाचीचं लई करावं लागतंय की, हाय का नाही? मामाला सुद्धा ऐकत नाही बाची.
आगावच तेवढे आहे.
येते काय लोटवाडीला?
चालली काय आता? चल की. होय.
आ सण झाले यायचे बे.
सण झाल्यावर ये की. हा.
बर बर.
आता नाही.
आजीला येते ती चल म्हणलीच नाही ना. होय दीदी, आजीला चल म्हणली नाही, हे का नाही? झोप आली काय तुला?
शिळ पाडली तीच.
रुसली ती, तिला इथं ठेवली नाही.
आणि पप्पाला हसली की पप्पाला बोलताना.
होय, ठेवली नाही ना बा. ती नको म्हणती रायाला आणि ठेवली नाही म्हणती या.
मग रुसायला काय झालं? बरी ते.
बाप्पाला काय म्हणजे
तिला पारदेशी घरी जायचं असेल आता. इतका उशीर काल कशी खेळत होती?
फटाक्या उडवायला.
फटाकड्या उडवायला मोठं मोठं बार वाजवायचं जायचं का?
फटाकड्या नेल्या का फटाकड्या? होय,
डोळं
डोळं बारीक करते.
फटाकड्या घेतले का?
मुद्दाम करते ती, मुद्दाम.
होय, फटाकड्या घेतले का?
आ घेतले की फटाकड्या घेतल्या, बंदुक्या घेतल्या, पाऊस घेतला, फुलभाज्या घेतला. अजून काय घ्यायचं? हसली बघ गुढी. गुढीला लय फटाकड्याची नावं सांगितली ती गुढी हसली. हे नाही?
हसली हसली हसली.
बंदूक.
बघून घेतले.
आता मामीला करमल का इथं? बाच्या चालल्या.
करमत नाही आता, करमत नाही आता 2-3 दिवस. सवय झाली पोरींची.
2-3 दिवस. आता तुम्ही कधी जायचा माहेरी?
जायचं की उद्या परवा.
आम्ही दिवाळी करून माघारी चाललो तर वहिनी अजून इथं.
लक्ष्मीपूजन झाल्यावर जायचं.
होय.
तुम्हाला दिवाळी कोणी घालायची करून?
आ आई होती की.
मी गेले असते तर मग कसं? <laughs> तुम्ही येणार म्हणूनच नाही गेले मी.
होय.
हम्म.
आता आमच्याकडे कधी येत आहे?
येतो की.
कधी?
दीदीच्या लग्नाला.
आवडला विचारून येता का तुमच्या
दीदीच्या लग्नाला.
हा.
दीदीच्या लग्नाला? जवळ तर सांगितलंच की.
मोबाईल घ्या पोरं.
कशाला दीदीच्या लग्नाला तर येतो? हा, माग उभा राहायला
आता करायचंय दीदीचं लग्न एक दोन तीन वर्षात.
ती पोरगी काय करते बघ की.
झोपले.
काय नाही करत.
कायच नाही.
रुसून बसले असं.
शाळा बिळा शिकव की जरा औषध.
हाय का नाही? आणि लग्नाचंच पडलं या.
आता लग्नच लगेच करायचं.
लग्नच करायचं की पुन्हा.
शाळा शिकून नोकरी लागावं आहे नाही.
आणू कुठे गेली बघा एकदा तेवढं.
अन्नाला अन्नाला अन्नाला
माया लावाय गेल्या तर अण्णा तिला
अन्नाला
ऐ
रुसवा काढायला तिचा.
आले आले.
आणू.
अनुचा ड्रेस नीट नीट का बघितला? इकडे आणू आपण तुझा ड्रेस बघ कसलाय, बघू कोट कसलाय.
दाखव.
अयो.
पप्पाला दाखव, पप्पाला, पप्पाला दाखवा दे.
होय पप्पा नाही इथं.
पप्पाला दाखवायचा कोट, पप्पाला पप्पाला पप्पाला.
पप्पाला दाखवा दे. दाखव दाखव.
सोडा सोडा सोडा.
सोडा.
ए लले.
ते दुकानदार म्हणायला लागलं पुरीच हाय ते, ही पोरग दिसलं त्या दुकानदाराला. मग म्हणलं हाय पोरग द्या कपडे म्हणले.
दाखव.
त्या कोटचा ड्रेस आणलाय बघा ह्या पोराला.
बघ तुझा रुमाल.
या पोराला पुढचा डोस आणलाय का?
मेकअप केलाय मामीनं, टिकलीन बिकलीन लावून चिकन चिकन दिसतंय आता.
बरं उठा मग, उशीर होतो या गाडी गावाची.
हा इथंच होऊन गेली दुपार आहे का नाही ग?
मग काय 10 वाजले इथंच.
10 काय 2 वाजले की मग.
होय होय, 2 वाजले सांगते, 10 वाजले 10.
ये रुमाल ठेवायचं तुमच्या.
तर चला मित्रांनो निघूया आता, लय वेळ झाला या. आवरू आवरू म्हणत सकाळपासून आवरत आवरत एवढा टाइम झालाय. आता आम्हाला घालवायला गाडीत तर तिथं यायचा भाऊ, तिथं पुन्हा आता दुसऱ्या गाडीत तर जायचं. पोचली बघा आता दिघंचीत. ही वेळ आला म्हणजे आता दिवस मावळायला लागलाय. वाट बघत बसलो ह्यांच्या आता न्यायला येतेल म्हणून. आता येतेल का नाही तर आता काय माहिती. येतो तर म्हणले तर मी काय फोन केला नाही, अण्णानच केलता फोन, अण्णासोबत बोलल्या ताई. मी काय केला नाही फोन, येतो म्हणल्या तर म्हणून थांबलो. आता इष्टीनं आलो बघा.
नाही, मला म्हटलं की येतो आलो.
लय म्हणजे लय आमचा सांगाटा पडला. तसं तिकडून इंदापूरवरनं टेंभुर्णीहून मग पंढरपूर, पंढरपूरवरनं पुन्हा दिघंची. लय लांब आम्हाला पला पडला.
मधली गाडीच मिळाली नाही.
आता गाडीच भेटली नाही ना, आम्ही बसलो होतो गाडीत, जागा बी भेटली आईस पैस म्हणून म्हणलं. गर्द्या दिवाळीमुळे माहिताळी गर्दी आहे इष्टीसने आता.
काय दोन पैसे जातील जादा म्हणून.
आणि आलो बघा आता इकडं काय इथं अंकिता उभा राहिली, गुडा बसली,
आपको कल पंढरपूर जाना है क्या?
इथं आणू बसली बघा. आणू आली आहे का नाही घरी? नाही घरी अजून आली आहे का नाही? दिघंचीत आहे ना. अनुच इष्टीत बसली आणि कुठं जरी बसली तर तिचा कडकडपणा चालूच आहे, आणि घरी जर गेली तर तिचा कडकडपणा चालूच आहे. तिला खेळायलाच पाहिजे, बाकी काय नको आहे का ना अनु?
होय, खेळायला लागतं काय?
मला नको म्हणले एकटीला जायला. अण्णा म्हणलं येतो घालवून, दोन तीन लेकरं हिन कशी जायची म्हणलं, येतो म्हणलं घालवत. अन भाऊ बी म्हणला जावा या जावा, जाग्यापर्यंत सोडून या, आजची रात्र मुक्काम करा आणि उद्याच्याला मग तर अण्णाला त्यांच्या बहिणींकडे जायचं आहे की. त्यांची बहीण एक आहे इकडं करकमकड, एक आहे तिकडे टेंभुर्णीकड. मग एका एका आंघोळीला जायचं. आज तर एक आंघोळ गेलीच, आता उद्याची पण संपतीच आंघोळ. उद्या जाऊस तर आंघोळ नाही सापडत तुम्हाला.
नाही, उद्या इथनं करून जायचं आमचं.
परवा दिवशी करायची ह्या बहिणीपाशी करकमच्या, मग भाऊबीजी करायला जायचं बुधवारी तिकडं, गुरुवारची आंघोळ करायला.
हा.
रात्रीरात मुक्काम प्रत्येक बहिणी या घरी करायचा.
हम्म. गेलं बघा नाही तर ते अजून तुमचं जावाय बापू.
जगात येतो म्हणलं तर की मला फोनवर म्हणलं तर येतो ना, आलोच म्हटलं मी, हातपाय धुतोय म्हटलं, गाडी घेऊन येतो म्हटलं.
होय.
मी पंढरपूर
कटाळी का दिदा? दिदा दिदा नाही कटाळी. दिदा सकाळीच होती जरा हिरमटल्याने, आता नाही.
झाली फ्रेश.
हा, फ्रेश झाली. गाडीत ना समजा इष्टीत ना काय तर खेळती, गाण्याच्या भेंड्या का नावाच्या भेंड्या, गुड्डी खेळती या. होय कुठे
गुड्डी बी आज फ्रेश आहे. गुड्डीनं आज उलटी बिलटी काय केली नाही, नेहमी उलट्या करते इष्टीतनं, आज अजिबात उलटी झाली नाही गुड्डीची.
उलटी नाही केली आहे ना कुठल्या? नाही झाली, बरं झालं की. माझी पण झाली नाही की.
आजोबा संग होतं म्हटलं कशाला होती या.
आजोबा गप्पाच मारत आला यान. धूळ लागेल तिथली बाळा, इथं बस की.
इकडे बसते, कपड्याला घाण लागते,
पायरीची घाण लागल.
धूळ असते, झाडत नाही तिकडे.
झालंय आता व्यवस्थित सुखरूप पुचलोय बघा, आता काय टेन्शन नाही. उद्याचं लक्ष्मीपूजन. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की लक्ष्मीपूजन सोडून पूनम ताई कशी गेली. जाऊन यावं म्हणलं लागतं लागत पुन्हा त्याला हे आती कामं चालू आहे, तुम्हाला तर माहितच आहे. गेली बी ना आली बी, कशी गेली कशी आली माझी मलाच माहिती आहे.
काय एक रात राहून आली सण किती राहिले,
परवा दिवशी तर गेली, जाण्यातच येळ गेला, 5 वाजता पोचले तिथं. आणि काल एक येळ काढला, जेजुरीला जाऊन आली. आली तवर तर दुपार गेली तिथंच. काय संध्याकाळी अनारस तेवढी करली, खाल्ली, घेतली बांधून, आणि सकाळ अजून 10ला तर तिथनं निघली. पण 10ला निघली पण इष्टीच लवकर हल्ली नाही. 11:30 वाजता हल्ली असेल, 11:30 11:45ला.
11:45 झाली.
इष्टीतच आम्ही चांगला अर्धा पाऊण तास इष्टीतच बसलो होतो. इष्टीच हल ना लवकर. पुन्हा त्याला इष्टी हल्ली. पुन्हा काय इष्टी मस्त,
बरं ते गाडी चेंज करायची म्हटलं तर जागा मिळत नाही त्या.
पण इष्टी फास्ट आली. ते 5:30चं टायमिंग सांगितलं होतं त्यांनी, पण आली बरोबर 4:45ला तर पंढरपुरात आलती. त्यामुळे लवकर आलो आम्ही, नाहीतर अजून बसलो असतो अंधारचं तिथं पंढरपुरातच. आलंच असतं नाहीला जाणं नाही म्हणलं की तर लेकरांसाठी तरी आलंच असतं पंढरपुरात न्यायला.
पण जावाय बापू म्हटलं होतं की पंढरपुरात नाही येतो ना, आलं नाही तर आता म्हणते ते इकडे या, मग आलोच घेऊन इथं पण
लवकर आलो आपण म्हणून मग तसं म्हणलं व. जरा उशीर झाला असता म्हणजे आला असतं की नाही. लेकर आहे ते संग कळत नाही त्यांना बी. तर चला मित्रांनो, पोचली बघा एकदाची आता सुखरूप मध्ये पोचली घरी. काय आता इथला आपला रोजचाच रस्ता आहे.
राहील काय अडचण नाही.
आपल्या एरियात आलं म्हणजे काय टेन्शन नाही आहे. मला इथनं काय वाटत नाही, पण पुण्याचं लय लांबचं झालं आणि कधी मी प्रवास केला नाही, त्यामुळे जरा अवघड वाटत होतं. तरी पण म्हणलं होतं येते एकटी, पण मला ह्यांनी लावलंच नाही. अण्णाला पाठवून दिलं आईनं, अण्णा आपानं संग जा म्हणली अण्णाला घेऊन तिकडून. तसंच अण्णा त्यांच्या बहिणीकडे येते, आई बी भाऊ बीजील तिच्या भावाकडे यायची या. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.